नमस्ते बहनों और भाइयों, मैं आपका दोस्त अमीन सायानी बोल रहा हूं और आज बड़े ही कम शब्दों में आपको सुनाना चाहता हूं एशिया भर के चहीते रेडियो प्रोग्राम बिनाका गीतमाला।
हा स्वर्गीय आवाज स्वर्गलोकी मार्गस्थ झाला. रेडिओच्या आवाजाचा अनभिषिक्त सम्राट ज्येष्ठ निवेदक अमीन सयानी यांच्या निधनाने भारतीय रेडिओ सांगीतिक इतिहासातील सोनेरी अध्याय संपला आहे. रेडिओ हेच माहिती व मनोरंजनाचे एकमेव साधन होते. त्या काळात अमीन सयानी यांनी 1952 ते 1994 अशी तब्बल 42 वर्षे रेडिओवर गीतमाला सादर केली. त्यांच्या शैलीदार रसाळ निवेदनाने रेडिओवरील गीतांची गोडी कैक पटीने वाढवली. संगीत रसिकांच्या कितीतरी पिढ्यांचे कान त्यांच्या निवेदनाने तृप्त केले. त्यांनी रेडिओवर घेतलेल्या गायक, संगीतकार, संगीतकारांच्या मुलाखती हा भारताच्या सांगीतिक वाटचालीतील अमूल्य ठेवा आहे. त्यांच्यासारखा निवेदक भारतीय रेडिओवर असणं आणि त्यांचा आवाज ऐकायला मिळणं हा अवर्णनीय आनंद होता. त्यांचं निधन हा भारतीय कला सांस्कृतिक क्षेत्राची कधीही न भरून निघणारी हानी आहे. ज्येष्ठ निवेदक अमीन सयानी यांना MH12 न्यूजतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.